प्रथम जय भीम, नमो बुद्धाय. संविधान निमित्ताने पहिली बैठक झालेली नऊ डिसेंबर एकोणीसशे छेचाळीसला. संविधान तयार करण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस लागलेले आहेत संविधान तयार होण्यासाठी. आणि संविधान लागू झालेले एकोणीसशे पन्नासपासून संविधान लागू झालेलं आहे. संविधान भारतातल्या लोकांसाठी खूप महत्त्वाचं आहे आणि महिलांसाठी पण आहे, कारण संविधानाबिना आपलं पानही हालू शकत नाही. काही जर करायचं असेल आपल्याला, कोणता बिझनेस करायचा असेल किंवा कोणता काही व्यवसायही करायचा असेल, काहीही करायचं असेल तर संविधानाच्या चौकटीमध्येच राहून कर करावं लागते. कितीही मोठा असो, कितीही श्रीमंत असो आणि कितीही पैसेवाला असो, सर्वांसाठी एकच कायदा बाबासाहेबांनी दिलेला आहे. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे तीनशे पंच्याण्णव कलम दिलेला आहे बाबासाहेबांनी. त्या कलमेच्या अनुसार अंमलबजावणी होते भारतामध्ये. सर्वांसाठी एकच कायदा, ना कोणी नीच ना कोणी उच्च. ज्या दिवशी संविधान लागू झालं त्या दिवसापासून उच्च नीच सर्व संपलेलं आहे आणि त्या दिवसापासून सर्वांना मानव म्हणून जगण्याचा अधिकार मिळालेला आहे. सर्वांनी संविधान दिवस चांगला केला पाहिजे आणि संविधान प्रत्येकाच्या घरात असलं पाहिजे, एवढं मी सांगू इच्छिते सर्वांना. जय भीम.